बारामती लोकसभा चांगलीच रंगणार असं दिसतंय. राष्ट्रवादीतर्फे सुप्रिया सुळे यांना उमेदवारी जाहीर झाली आहे, तर त्यांना आव्हान देण्यासाठी भाजपच्या वतीनं सौ कांचन कुल यांना उमेदवारी देण्यात आली आहे. त्यामुळे आता चुरस अधिकच वाढली आहे. महाराष्ट्रामध्ये लोकसभा निवडणूक नुकतीच जाहीर झाली आहे. यामध्ये बारामती लोकसभा निवडणूक चांगलीच रंगणार आहे अशी गावागावामध्ये चर्चा सुरू आहे. यामध्ये राष्ट्रवादीतर्फे सुप्रिया सुळे यांना उमेदवारी जाहीर झाली आहे. त्यांना आव्हान देण्यासाठी भाजपच्या वतीनं सौ कांचन कुल यांना उमेदवारी देण्यात आली आहे. यामध्ये दौंडचे आमदार राहुल कुल यांनी विकास कामं करून भाजप सरकारपुढे कांचन कुल यांना उमेदवारी देण्यास भाग पाडलं. तर ग्रामीण भागामध्ये खासदार सुप्रियाताई सुळे यांनी शालेय विद्यार्थिनींसह सायकलीचं वाटप आणि महिलांचे प्रश्न मार्गी लावले आहेत. त्यामुळे उमेदवारी लढण्याची संधी त्यांना मिळाली आहे. त्यामुळे दौंड तालुक्यामध्ये कांचन आणि सुप्रिया या दोनही उमेदवारांमध्ये जोरदार लढत होणार आहे. या निवडणुकीमध्ये बहुजन आघाडीचा उमेदवार आपला झेंडा घेऊन असणाऱ्या दोनही उमेदवारांच्या मतांमधनं आपल्या विजयाचा प्रचार करतोय. तसेच सांप्रदायिक संस्थेमधनं इंदापूर परिसरामधील अपक्ष उमेदवार लढणार असल्याचे इंदापूर इथे जोरदार चर्चा सुरू आहे. यामध्ये विजय नक्की कोणाचा याकडे सर्वसामान्य जनतेचं आता लक्ष लागलंय. संजय सोनवणे, सी चोवीस तास, दौंड. सबस्क्राईब करा आमच्या यूट्यूब चॅनलवर आणि बेल आयकॉनवरती क्लिक करा सर्वात पहिले आपल्या परिसरातील बातम्या बघण्यासाठी.